नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण चटपटीत आवळा कंठी किंवा आवळा कँडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता बघूया. तर इथे मी 1.5 किलो आवळे घेतलेले आहे. हे स्वच्छ धुवून घ्यायचे. कुठे डाग असेल, खराब असेल तो भाग कापून घ्यायचा. मी इथे कढईमध्ये जाळी ठेवून किंवा चाळणी ठेवून हे आपण वाफून घेणार आहे. तर तुम्ही स्टीमर किंवा इडली पात्रात हे वाफून घेऊ शकतात. तर चाळणीमध्ये मी हे आवळे ठेवून दिले, वरून झाकण लावलं आणि साधारण आता हे 1.5 किलो आहे तर आपल्याला हे 15 मिनटं स्टीम करून घ्यायचे आहे. बघा, वाफून घ्यायचे आहे. म्हणजे छान वाफून झाले की 10 मिनटं थंड करायचं आणि नंतर बाहेर काढायचे. एका ताटात ठेवून हे गार करायचे. त्यानंतर याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या आहे. बघा, बिया काढून घ्यायच्या आणि संपूर्ण ह्या पाकळ्या मोकळ्या होतात झटपट. ह्या सगळ्या अशा करून घ्यायच्या, मस्त असं होतात आणि चटपटीत कँडी मस्त लागते याची. तर काही ठिकाणी आवळा कँडी म्हणतात, आवळा सुपारी म्हणतात, असं वेगवेगळ्या, पण चटपटीत लहान मुलांना खूप आवडतात. तर इथे मी सगळ्या पाकळ्या बघा मोकळ्या करून घेतल्या, एका ताटात टाकून घेतल्या. त्यानंतर मिक्सरचं छोटं भांडं घेतलं, त्यामध्ये 1 चमचा ओवा टाकल्या. त्यानंतर 1 चमचा जिरं टाकायचं किंवा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची. 15 ते 16 इथे मी काळी मिरी पावडर, 1 चमचा साधं मीठ आपलं रेग्युलर वापरायचं आणि 1 चमचा काळं मीठ पावडर घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा किंवा अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आणि हे सगळं मिक्सरमधून एकदा फिरून घ्यायचं. मसाला आपला तयार आहे बघा, मस्त चटपटीत मसाला. आणि ह्या वाफवलेल्या आवळ्यांवर हा मसाला टाकून घ्यायचा सगळीकडे व्यवस्थित आणि मस्त हाताने आपल्याला हा चोळून घ्यायचा आहे आणि 2 ताटांमध्ये आपल्याला हे वाळवायचं आहे, म्हणजे पटकन वाळतील मोकळे असे ठेवले तर. मस्त मसाला टाकून घेतला, लावून घ्यायचा. बघा, मस्त इतका छान सुवास येतो आणि मुलं तर वाळवण्याच्या आधीच खाऊन जातात. तर माझ्याकडे तेच झालं, वाळण्याच्या आधीच हे जसे थोडे आंबट म्हणजे ओले असतात ना त्याप्रमाणे तसेच खाऊन घेतले त्यांनी. आता मी इथे गच्चीवर मस्त 2 ते 3 दिवस हे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे आणि हे आपले वाळल्यानंतर बघा कसे तयार होतात. तर इथे ही आपली चटपटीत आवळा कँडी तयार आहे. बघा, मस्त छान अशी तयार आहे. आता हे आपण प्लास्टिकच्या छोट्या जारमध्ये भरून ठेवूया. तर इथे 1.5 किलोमध्ये बघा इतके झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.